केंद्र सरकारने लागू केलेले शेतकरी विधेयक वटहुकूम काढून महाराष्ट्र शासनाने राज्यात त्या विधेयकावर बंदी घातल्याने आज भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीने प्रांत कार्यालयाबाहेर राज्य शासनाच्या वटहुकुमाची होळी करण्यात आली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली.
महाविकास आघाडीचा
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेणाऱ्या महाविकास आघाडीचा, शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या महाविकास आघाडीचा.
मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्यासाठी नवीन शेती विधेयक कायदा देशामध्ये लागू केला. हा कायदा संपूर्ण देशासाठी लागू असल्यामुळे प्रत्येक राज्याने आपापल्या राज्यामध्ये लागू करणे बंधनकारक आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने या कायद्याच्या विरोधात वटहुकूम काढून शेतकऱ्यावर अन्याय केला आहे. त्यामुळे या वटहुकुमाचा भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर यांच्या वतीने होळी करण्यात येत असल्याचे अनिल ढाळे यांनी सांगितले. मोदी सरकारने केलेल्या कायद्यामुळे शेतकऱ्यांना आपला उत्पादित केलेला माल कुठल्याही बाजारात नेऊन विकता येतो. यापूर्वी शेतकऱ्याला बाजार समितीमध्ये जाऊन अडते दलाल यांच्या मध्यस्थीने माल विकावा लागत होता. त्यामुळे त्यांना म्हणावे तितके उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मात्र मोदी सरकारने शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी नवीन कायदा लागू केला. मात्र महाराष्ट्र शासनाने त्याच्या विरोधात वटहुकूम काढल्याने शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे. महाराष्ट्र शासनाचा हा वटहुकूम काढण्यामागे हेतू स्पष्ट दिसतो. बाजार समितीमध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, अडते व्यापारी दलाल हे त्यांच्या सत्तेमध्ये सामील आहेत. त्यामुळे त्यांचे लागेबांधे या सरकारसोबत असल्यामुळे महाराष्ट्र सरकार शेतकरी विरोधी असून ते व्यापारी दलालांच्या सोबत आहे. त्यामुळे त्यांनी हा वटहुकूम काढला असल्याचे यावेळी ज्येष्ठ भाजप नेते धोंडीराम जावळे म्हणाले. यावेळी पुंडलिकभाऊ जाधव, नगराध्यक्ष अलका स्वामी, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, विजयाताई पाटील, ज्येष्ठ नगरसेवक अजित मामा जाधव आदींनी मनोगत व्यक्त केले. तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शासनाविरोधात घोषणा दिल्या.
बिलालची बिलाला सर्व राज्यांनी मान्यता द्यायची असते, परंतु महाराष्ट्र शासनानं या बिलाला स्थगिती दिलेली आहे आणि हे सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार हे दलालांचं सरकार आहे. यांना ही पूर्वीची जी दलालाची सिस्टीम आहे तीच ठेवायची आहे या सरकारला, कारण हे त्यांचा त्या त्यामध्ये त्यांचा संबंध आहे. फक्त महाराष्ट्र सरकारनं या बिलाला स्थगिती दिलेली आहे. पूर्वी शेतकरी केवळ ठराविक बाजारपेठेतच माल विकू शकत होता, परंतु आता जो नवीन कायदा आला आहे त्यामध्ये देशातल्याही देशातल्या नव्हे विदेशातल्या पण देखील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये तो आपला माल विकू शकतो शेतकरी. अतिशय चांगला असा कायदा केलेला आहे या सरकारनं. बाजार समितीमध्ये आडते अनेक कारणं सांगून पूर्वी दर हा कमी करत होते, शेतकऱ्यांचा मालाचा भाव हे कमी करत होते, परंतु आता दलाल बाहेर पडल्याने शेतकऱ्यांना शेतीमालाला चांगला भाव मिळणार आहे. आणि पैसे नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी आजपर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत, कारण बी बियाण्यासाठी अनेक कारणासाठी त्यांना पैसे नव्हते. परंतु आता हा जो नवीन कायदा आलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना पुरवठा करण्यासाठी कंपन्यासोबत ते करार करू शकतात आणि त्या करारासोबत त्यांना ते पैसे मिळू शकतात आणि ते पैसे मिळाल्यामुळे ते शेतीचं उत्पन्न हे चांगलं चांगलं होऊ शकतंय. अतिशय विचार करून मोदी गव्हर्नमेंटनं हा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. सत्तर वर्षात जे जमलं नाही काँग्रेसला किंवा त्या बाकीच्या सरकारला, ते आता मोदी सरकारने केलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांना कुठलाही मुद्दा शिल्लक राहिला नाही. फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायचं, आपले जे मधले दलाल लोक आहेत त्यांचा फायदा करायचा, एवढाच त्यांचा उद्देश आहे. परंतु या बिलामुळं त्यांचं सगळं आता हे संपणार आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचा हिताचा हा निर्णय आहे. म्हणून ह्याला जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं स्थगिती दिलेली आहे, या स्थगितीच्या आदेशाची आम्ही आज भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभेचे सर्व कार्यकर्त्याची होळी करणार आहोत इथं प्रांत कार्यालयासमोर समोर. आणि आम्ही सरकारला जागं व्हावं आणि यांनी जी अंतरिम स्थगिती दिली आहे ती स्थगिती उठवावी अशी प्रमुख मागणी आज आम्ही इथं करत आहोत.